मी या औचित्याच्या मुद्देशाद्वारे आपण लक्ष वेधू इच्छितो की आ कालच सांगली जिल्ह्यामध्ये बसर्गीमध्ये चार मेगावेट वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून संकलित करण्याच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्वाकांक्षी अशा पद्धतीचं पाऊल महाराष्ट्र सरकारनं टाकलेलं आहे त्याबद्दल मी मनापासून मुख्यमंत्री महोदयांचं आणखीन उपमुख्यमंत्री महोदयांचं मी इथं अभिनंदन करतो आज मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधायचं देशामध्ये दे की आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लक्ष हे शेतकरी ग्राहक आहे या पंचेचाळीस लक्ष शेतकरी ग्राहकांना आपण जे वीज वितरणाचं आवर्तन करतो ते कधी रात्री असतं कधी सकाळी असतं आणि मुख्यत्वे ते रात्री असल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या असणाऱ्या ज्या वन्यजीव प्राण्यांचा जो प्रादुर्भाव आहे त्या प्रादुर्भावाला सुद्धा सामोरं जायला लागतं अनेक वेळा ला आपण बघतो की वेगवेगळ्या पातळीवरती सर्पदंशाची सुद्धा आपल्याला अशा पद्धतीच्या घटना आढळलेल्या आहेत म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये जसं जत तालुक्यानं ह्या ऊर्जेच्या असणाऱ्या निर्मितीमध्ये आघाडी घेतलेली आहे तसंच बाकीचे असणारे आटपाडी असेल कौटुंबिक असेल तासगाव असेल कडेगाव असेल पोलूस आहे ती सुद्धा आता प्रगती पथावर आहेत शिराळा तालुक्यामध्ये आमची आपल्याला विनंती आहे माझा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये शिराळा तालुक्यामध्ये नाटोली गाव आहे की नाटोली गावामध्ये सर्वे नंबर एकशे सोळा इथे गायरान जमीन एकोणतीस हेक्टर आपल्याला उपलब्ध आहे त्यातील चोवीस हेक्टर जमीन या असणाऱ्या प्रकल्पासाठी देण्यासाठी नाटोली दगडू पाटील सरपंच आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन तहसीलदार महोदय कलेक्टर मध्ये सीईओ मॅडम यांच्याकडे दिलेले आहे त्या संदर्भातील लागणारे ज्या काही पूर्तता आहेत मंजुरी आहेत मग अगदी भूमी अभिलेखापासून ते वन विभागाच्या मंजुऱ्या सुद्धा घेतलेल्या आहेत पण कोणत्या ना कोणत्या अडचणीमुळे ते आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेच्या त्यांच्याकडे ते प्रकल्प अडकलेलं आहे हे जर आपलं असणार जर एकशे सोळा सर्व्हे नंबर मधलं जर आपलं स्व जर एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रकल्प जर कार्यान्वित झाला तर वीस मेगावॅट वीज निर्मिती होऊ शकेल अध्यक्ष महोदय आणि त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे नाटोली ग्रामस्थांचा नाटोली ग्रामपंचायतीचा नाटोली ग्रामसभेचा जो एकमुखी ठराव आहे सदरचा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा तो प्रकल्प आपण मान्यता देण्यासाठी कलेक्टर महोदयांना आणि सीओ मॅडमना सांगण्याच्या संदर्भात सीओ महोदयांना सांगण्याच्या संदर्भात आपल्याला विनंती करतो तसंच कोल्हापूरचं जे आपलं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय आहे ते विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय एकोणीसशे बहात्तर पासून तिथं स्थानापन्न आहे आपले पाच जिल्हे त्या विभागातले म्हणजे सांगली आहे सोलापूर आहे सातारा आहे कोल्हापूर आहे आणि पुणे आहे हे जिल्हे त्यामध्ये अंतर्भूत आहेत आता आम्हाला अशी बातमी समजलेली आहे की तो असणारा आपला महानिरीक्षकांचं जे कार्यालय ते पुण्यामध्ये स्थलांतरित करणार आहे तर माझी आपण विनंती आदेश महोदय की कोल्हापूर हा सेन्सिटिव्ह भाग आहे सांगली कोल्हापूर सातारा इथे सातत्यानं ऊस पोट्या पट्ट्यातले असणारे शेतकऱ्यांचे आंदोलन होतात सीमा प्रश्नाच्या संदर्भातले सुद्धा अनेक वेळा हिंसक अशा पद्धतीचे आंदोलन झालेले आहेत त्यामुळे कोल्हापूर महानिरीक्षक कार्यालय हे कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूरमध्येच राहावे अशा पद्धतीची ह्या असणाऱ्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी आपण विनंती करतो आणि तशा पद्धतीची सरकारकडं आपण आमची ही जी मागणी आहे ती मागणी त्यांच्यासमोर ठेवा